नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता खेळामध्ये सत्या, राज आणि पंकज असतात. आता खेळाला सुरुवात झालेली असते. मधुने आपल्या मोबाईलवरती गाणं लावलेलं असतं. आता तिने आपले डोळे झाकून ठेवलेले असतात. त्याच वेळेस आता सर्वजण खेळात दंग असतात, पण मात्र पंकजचं लक्ष सगळं त्या पैशाकडे असतं. कधी एकदा ते पॉकेट मी गुपचूप माझ्या खिशात घालेल याच्याच तो तयारीत असतो. त्याच वेळेस आता गाणं बंद होताच पंकज आणि सत्या दोघेही पटकन खुर्चीवरती बसतात. पण मात्र आता राज हरलेला असतो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, राज तू पण ना. आता राज खेळातनं बाजूला होतो. त्याच वेळेस मधू आता पुन्हा मोबाईलवरती गाणं लावते. आता मात्र निरूपा पंकजला म्हणत असते, पंकज तुला जिंकायचे बरं का, या पनोतीला अजिबात जिंकू द्यायचं नाही. आता देविका ही पंकजला फोर्स करत असते. त्याच वेळेस आता मधू म्हणू लागते, सत्य दादा तुला जिंकायचे बरं का, तुला माहिती आहे ना. आता मात्र दोघांमध्ये खेळ रंगलेला असतो. त्याच वेळेस आता गाणं बंद होताच सत्या पटकन खुर्ची पकडतो, कारण इकडे पंकजचं लक्ष त्या खुर्चीकडे नसून सारखं त्या पैशाकडे असतं. तर आता निरूपा लगेच रागाने पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हरलास, दरवेळेस तेच करतो तू. आता मधू मात्र आनंदाने उड्या मारू लागते. सत्यादादा जिंकला असे ओरडू लागते. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, चला आता आपला झाला ना, आता लेडीज खेळणार बरं का, चला पटकन. आता सर्व लेडीज इथे खुश झालेले असतात. आता त्यांनाही संगीत खुर्ची खेळायची घाई झालेली असते. तर सर्वजण आता इथे संगीत खुर्ची खेळण्यासाठी समोर आलेले असतात. सर्वजण धावत असतात, पळत असतात, सगळे खेळात रंग झालेले असतात. त्याच वेळेस आता संगीत चालू होताच सर्वजण धावत असतानाच आता राजने आपले डोळे बंद केलेले असते, कारण राजने मोबाईलमध्ये गाणं लावलेलं असतं ना. आता गाणं बंद होताच सर्वजण पटकन खुर्ची पकडतात. पण मात्र आता मीराच्या आईला काही खुर्चीच मिळत नाही. मीराची आई आता खेळातनं बाद झालेली असते. लगेच सत्या म्हणू लागतो, काय सासू, अगं पहिल्याच खेळात तू बाद झाली, चल ये इकडे आता बाजूला. आता लगेच निरूपा मात्र खूप खुश होते. त्याच वेळेस आता लगेच पुन्हा गाणं सुरू होताच सर्वजण धावू लागतात. त्यानंतर इथे पंकज मात्र त्या पैशाच्या पॉकेटजवळ जातो. खेळ रंगलेला बघून आता पंकज हळूच टेबलखाली वाकून आता ते पैशाचं पॉकेट हळूच पायाने ओढत असतो आणि आता कधी एकदा ते खिशात घालेन असं त्याला झालेलं असतं. पण त्याच वेळेस मात्र सत्याचं पंकजकडे लक्ष जातं. तेव्हा सत्या लगेच रागाने फुसक्याकडे बघू लागतो, हा नेमकं खाली वाकून काय करतोय. त्याच वेळेस पटकन खाली एक पेन पडलेला असतो. पंकज तो पेन उचलतो आणि सत्याला दाखवतो आणि मला लागतो पेन पडला होता असे खुणावू लागतो. त्याच वेळेस आता मात्र इथे गाणं बंद होताच मधू खुर्चीवरती बसणार, तेच पटकन देविका पळत येते आणि मधूला बाजूला करून स्वतःच त्या खुर्चीवरती बसते. त्याच वेळेस आता मधू लगेच देविकावरती ओरडते आणि म्हणू लागते, असं कसं वागू शकतेस ग तू, ही खुर्ची माझी आहे, तू का बसली त्यावर. त्यावर देविका लगेच म्हणू लागते, अगं ए हे घर आमचं आहे, ही खुर्ची आमची, मग मीच बसणार त्यावर. त्याच वेळेस मधू काही बोलणार ते सत्या म्हणू लागतो, बारके जाऊ दे, ही ना खूप चिडकी आहे, हिच्याशी भांडण्यात आणि बोलण्यात काहीच अर्थ नाही, त्यामुळे तू ये बाजूला, चल ये इकडे. आता निरूपा मात्र रागानेच लगेच सत्याकडे बघू लागते. आता मधू खेळातनं बाद झालेली असते, तीही बाजूला येऊन उभी राहते. तो इकडे आता पुन्हा खेळ सुरू झालेला असतो. त्याच वेळेस आता या सगळ्या संधीचा फायदा घेऊन पंकजने बरोबर ते पॉकेट लगेच आपल्या खिशात घातलेलं असतं. तेव्हा पंकज आता सर्वांना खुणावू लागतो आणि लगेच पाच मिनिटात आले असे म्हणून रूममध्ये निघून जातो. तर आता इथे गाणं चालू झालेलं असतं. निरूपा, देविका आणि मीरा तिघीच आता खेळात उरलेले असतात. राजने आता मोबाईलमधलं गाणं बंद करताच आता मात्र पटकन देविका आणि मीरा दोघेही खुर्ची पकडतात. पण मात्र आता निरूपा या खेळातनं बाद झालेली असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, अगं निरूपा मला वाटलं होतं तू जिंकशील पण तू तर हरली, चल ये बाजूला. आता निरूपा ही खेळातनं बाद झालेली असते. त्याच वेळेस इथे पंकज आता रूममध्ये जातो आणि पटकन आपल्या खिशातनं ते पॉकेट काढतो. आता पंकजला इथे खूप घाम आलेला असतो. त्याच वेळेस तो ते पैशाचं पाकिट आपल्या ऑफिसला जाणाऱ्या बॅगमध्ये ठेवतो आणि आरशात जाऊन स्वतःचा घाम वगैरे पुसतो आणि आपला चेहरा ठीकठाक करून पुन्हा इकडे बाहेर येतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, चल धूमकेतू आता तुला जिंकायचं बरं का, आता तूच राहिली जिंकायला. त्याच वेळेस आता लगेच देविकाला निरूपा म्हणू लागते, देवी काही करून तुला जिंकायचं बरं का, तुला माहिती आहे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई मीच जिंकणार आहे. तेवढ्यात आता पंकज येतो आणि राजच्या हातून मोबाईल हिसकावून घेतो. आता मात्र लगेच पंकजने स्वतः गाणं लावलेलं असतं. आता पंकज सर्वांसमोर आपले डोळे हाताने झाकून घेतो, पण मात्र हळूच बोटं असं बाजूला करून तो बघत असतो. देविका खुर्चीजवळ आली की पटकन गाणं बंद करायचं म्हणजे देविका जिंकेल असं त्याने ठरवलेलं असतं. देविका ही त्याला खुणावत असते. गाणं चालू असतं, मीरा देविका दोघेही धावत असतात. त्याच वेळेस आता देविका खुर्चीजवळ येणार तेच लगेच पंकज आता मोबाईलचं बटन दाबतो, पण मात्र ते गाणं बंदच होत नाही. आता मात्र देविका पुढे निघून जाते. त्याच वेळेस आता पुन्हा ती खुर्चीजवळ आल्यानंतर पंकज पुन्हा बटन दाबतो, पण तरीही गाणं बंद होत नाही. पण मात्र मीरा त्या खुर्चीजवळ येताच लगेच ते बटन बंद होतं. त्याच वेळेस आता मीरा विनर झालेली असते. मीरा पटकन खुर्चीवरती बसून घेते. आता मात्र निरूपाला तर पुसक्याचा खूपच राग येतो, कसल्याच कामाचा नाहीये. त्याच वेळेस देविका ही आता पंकजकडे रागाने बघत असते. आता मात्र इथे सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अरे बापरे तुझा यातही विनर झाली तू, म्हणजे तू पुन्हा जिंकली धूमकेतू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसला आलाय खेळ, सगळे रडीचा डाव खेळतात, जे काही खेळ झालेत ना ते सगळे काही चुकीचे झाले, सगळे रंडी खेळतात असे आता निरूपा म्हणत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई अहो यापेक्षा वाईट याचं वाटतं की आपले स्वतःचीच माणसं आपल्या बाजूने नाही आहे असे म्हणून आता देविका लगेच पंकजकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चला आता झालं ना ते जाऊ द्या, आता गिळायचं असेल ना, आता खेळायचं बाद झालं, भरपूर खेळलो हो की नाही. ए फुलवाली काय केलंय गिळायला, केलं असेल तर आण पटकन, तसंही काही लोकांना भुका लागल्या असतील. आता मीरा पटकन किचनमध्ये जाते आणि सर्वांसाठी जेवायला घेऊन येते.
मग आता जेवण झाल्यानंतर सर्वजण इथे हॉलमध्ये खुर्च्यांवरती बसलेले असतात. आता मीराने सर्वांसाठी गाजरचा हलवाही बनवलेला असतो. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, बाप काय जेवण बनवलं होतं ना धूमकेतून खरंच, आणि मला तर इतकं गळ्यापर्यंत येईपर्यंत मी खाल्लंय, पण तरीही माझं मनच भरत नाही. पोट तर भरलंय बाप, पण मन सांगते हा गाजरचा हलवा सोडायचा नाही म्हणजे नाही, खायलाच पाहिजे. त्याच वेळेस राज म्हणू लागतो, हो ना ताई, मी कितीतरी दिवसांनी तुझ्या हातचा असा गाजरचा हलवा खाल्लाय, एकदम भारी झालाय बरं का. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, हो ना, मग तुम्ही तुमच्या मनाची आणखीन तयारी करा, कारण आता गाजरचा हलवा संपल्यानंतर मी सगळ्यांसाठी फालुदाही बनवलाय, तोही खायचा आहे बरं का. आता सर्वजण मीराकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, आमच्या मीराने काय बी बनवलं ना ते एकदम भारी होतं, सगळे असे पोट भरेपर्यंत खातात बरं का. त्याच वेळेस राजच्या लक्षात येतं की आपण मगाशी आपल्या मोबाईलवरती गाणं लावत होतो आणि माझा मोबाईल कुठे गेला? शेवटच्या डावाच्या वेळेस पंकजने माझा मोबाईल घेतला होता, मग कुठे असेल माझा मोबाईल? आता राज आपल्या खिशात तिथे आजूबाजूला टेबलवरती सगळीकडे शोधू लागतो. आता मधूचं राजकडे लक्ष जातं. त्याच वेळेस मधू आता उठून लगेच राजजवळ येते आणि म्हणू लागते, राज काय करायलाय तू? अरे इकडे तिकडे अशी शोधाशोध का घेतोय, काय हवंय तुला? तेव्हा राज म्हणू लागतो, अगं मधू, मगाशी संगीत खुर्चीच्या वेळेस माझा मोबाईल घेतला होता ना गाणं लावायला, मग तो मोबाईल कुठे गेला सापडतच नाहीये गं. पंकजने घेतला होता ना शेवटच्या डावाच्या वेळेस, मग त्याने कुठे ठेवला ना काही माहितीच नाही, मी त्याला जाऊन विचारू का? त्याच वेळेस आता लगेच मधू त्याला थांबवते आणि म्हणू लागते, राज नाही नको, हे बघ तू जर आत्ता सगळ्यांसमोर जाऊन विचारलं ना तर तीच निरूपा मीराताईसमोर आपल्याला नको नको ते बोलेल, त्यामुळे आपण एक काम करूया, आपण इथेच कुठेतरी असेल शोधूया, थांब थोड्या वेळ. असे म्हणून आता मधू लगेच आपला मोबाईल काढते आणि राजच्या मोबाईलवरती रिंग देऊ लागते. कुठे वाजतोय फोन असे बघत असतात दोघेही आता. त्याच वेळेस आता निरूपाच्या रूममध्ये इथे राजचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, चल बरं पटकन, आवाज येतोय, आपण बघून येऊया. आता दोघेही इकडे आवाजाच्या दिशेने निरूपाच्या रूमपर्यंत पोहोचले असतात. तेव्हा राज म्हणू लागतो, ताई इकडे ये ना, आम्हाला इथनं फोन घ्यायचा आहे. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, अरे ताई कामात व्यस्त आहे ना, चल आपणच पटकन फोन घेऊन येऊ. दोघेही आता निरूपाच्या रूममध्ये जातात. आता निरूपाच्या रूममध्ये कॉटवरती राजचा मोबाईल ठेवलेला असतो. आता पटकन राज आपला मोबाईल हातात घेतो आणि म्हणू लागतो, पण मधू माझा मोबाईल इथे आलाच कसा, इकडे कोणी आणून ठेवला असेल? त्याच वेळेस मधू म्हणू लागते, जाऊ दे, मोबाईल मिळालाय ना, आपल्याला काय करायचंय, चल पटकन. त्या निरूपा आंटीने जर आपल्याला इकडे बघितलं ना तर आपली वाट लावेल, चल पटकन. आता दोघेही पटकन मोबाईल खिशात घालून त्या रूममधनं बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस आता खिडकीतनं इथे देविकाने त्या दोघांना त्या रूममधनं येताना बघितलेलं असतं. आता मात्र देविका मनाशीच म्हणू लागते, हे दोघे आईंच्या रूममध्ये काय करतोय, कशासाठी गेले असेल आईंच्या रूममध्ये? तेवढ्यात आता लगेच ते दोघेही हॉलमध्ये येऊन उभी राहतात. त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, चल मीरा येतो आता आम्ही, खूप उशीर झाला, खूप दिवसांपासनं भेट झाली नव्हती, आज भेटही झाली आणि खरंच खूप आनंद झाला, खूप मज्जा आली, सगळे खेळ भारी झाले ना. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, येणारच मज्जा, आनंद येणारच ना, कारण एवढं गिळायला भेटलं ना तुम्हाला, कार पोट फुटूस्तवर गिळलं हो की नाही. कसं आहे ना, तुमच्याकडे हे सगळं पंचपक्वान्न खाण्याची तुम्हाला सवय नाही, कधी असं खायला भेटत नसेल ना. कसं आहे ना, इथे येऊन तुम्हाला सगळं काही भेटलं खायला आणि खदाड खदाड खदडलंय. कसं आहे तुमच्याकडे ना चहाबरोबर शिळी चपाती आणि संध्याकाळी सकाळचा उरलेला फोडणीचा भात, दुसरं काय असेल तुम्हाला खायला. बरं झालं पण आम्हालाही अन्नदान करता आलं तुमच्यासारख्या गरीब लोकांना, हो की नाही. बरं झालं तुम्ही आलात ते. आता मीराच्या आईला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मधू आणि राजही निरूपाकडे रागानेच बघत असतात. मीरालाही वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं सासू तोंड पाडायला काय झालं तुला? अगं तुला या असल्या बोलण्याची सवय करून घ्यायला हवी हा. तुला माहिती आहे का माणसाने अगं जेवढं पोटभर जेवतं ना माणूस, म्हणजे असं चांगलं चुंगलं गिळतं, एकदम ढारामढूर होऊस्तवर खातं ना, मग माणूस करपट ढेकर देतं की नाही सासू. तसंच आहे आमच्या निरूपाचं. ती काय करत असते तुला माहिती आहे? धूमकेतू चांगलं चुंगलं जेवण रोजच बनवते आणि ती रोजच अशी खदाड खदाड खदडते आणि एकदा का पोट भरलं की मग तिच्या तोंडातनं असे करपट वाक्य येतात, करपट बोलत असते ती. त्यामुळे सासू तू वाईट वाटून घेऊ नको, ही सगळी निरूपा गँग आहे ना, ही फुकटचं गिळत असते आणि असं करपट बोलत असते, आम्हाला सवय झालेली. त्याच वेळेस आता लगेच मीराची आई सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, भाऊ तुम्हाला पुन्हा एकदा या खास दिवसाच्या शुभेच्छा, असे म्हणून आपल्या पिशवीतनं बुके काढते आणि सुधाकर भाऊंच्या हातात देते. सर्वजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप एक मिनिट थांबा मी आलोच, असे म्हणून धावतच सत्या रूममध्ये जातो. आता मात्र निरूपा बघू लागते, काय आणायला गेला असेल हा, कशासाठी धावत गेलाय. त्याच वेळेस सत्या आता लगेच गुपचूप पाठीमागे हातात एक बॉक्स लपून घेऊन येतो. आता मात्र सत्याने सुधाकर भाऊंसाठी गिफ्ट आणलेलं असतं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. तर सत्याने आता आपल्या बापासाठी छान असं घड्याळ आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता मीरा मात्र खूपच खुश झालेली असते, ती सत्याकडे बघत असते. आता मीराच्या आईलाही खूप भारी वाटतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बघ बाप मी तुझ्यासाठी घड्याळ आणलंय, आजपासून तुझे दिवस बदललेत बरं का, तुझा टाइम संपला, आता तुझा चांगला टाइम सुरू झालाय, त्यामुळे तुझ्यासाठी नवीन घड्याळ आणलंय. आता सुधाकर भाऊ मात्र खूप खुश होतात आणि म्हणू लागतात, सत्यजीत एवढं सगळं काय करायची गरज होती. त्याच वेळेस आता रवी रूममध्ये जातो. आता रवीनेही आपल्या बाबांसाठी गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे रव्या आता तुझं काय, तू पण काहीतरी घेऊन आला तर. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो बाबा आता एवढा खास दिवस आहे म्हटल्यानंतर काहीतरी आणायलाच पाहिजे की नाही. आता रवीनेही इथे सुधाकर भाऊंसाठी छान असा कुर्ता आणलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ तो कुर्ता बघतात आणि म्हणू लागतात, वा रव्या अरे काय भारी चॉईस आहे तुझी, कसला भारी कुर्ता आणलाय ना, एकदम भारी वाटेल मला. त्याच वेळेस आता निरूपा मात्र पंकजकडे रागाने बघत असते. अरे सगळे काहीतरी देत आहेत, याला काहीच देता येत नाही का? तेव्हा निरूपा आता मुद्दामून सर्वांसमोर म्हणू लागते, पंकज अरे तू तुझ्या बाबांसाठी काहीतरी ऑनलाईन गिफ्ट मागितलं होतं ना, ते भेटलं नाही का अजून, आलं नाही का ते पार्सल? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही ना मम्मा, अजून आलंच नाही, मला सरप्राईज द्यायचं होतं ना, पण कदाचित ते उद्या नक्की येईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सरप्राईज द्यायचं होतं ना, पण आता काय करणार, ते ऑनलाईन गिफ्ट अजून आलंच नाही ना, येईल उद्या नक्की येईल. आता सत्या रवी मात्र निरूपाकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस पंकज मनाशीच म्हणू लागतो, दुष्काळात तेरावा, आता आणखीन उद्या गिफ्ट घेऊन यावं लागेल. त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, चल मीरा मग निघतो आम्ही. तेव्हा मीरा म्हणू लागते, आई अधूनमधून येत जा बरं का, बरं वाटलं आज, खरंच खूप मज्जा आली ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चल सासू मी तुम्हाला सोडून येतो. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, नाही नाही जावई बापू कशाला, अहो बाहेर गेल्यानंतर लगेच रिक्षा भेटेल, आम्ही रिक्षाने जातो की. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय रिक्षाने कशासाठी सासू, अगं घरची गाडी असताना रिक्षाने जायची गरजच नाहीये तुला, मी येतोय तुम्हाला सोडायला. त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, कशाला जावई बापू, अहो कशाला दगदग करताय तुम्ही, आम्ही जातो की. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, दगदग काय त्यात सासू, अगं या पुसक्याला सुद्धा मी ऑफिसला सोडायला गेलो होतो, तू तर माझी सासू आहे आणि तुला तर सोडायला मी येणारच, असे म्हणून सत्या आता मीराच्या आईला आणि राज आणि मधूला तिघांनाही घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा मात्र खूपच आनंदाने त्या सगळ्यांकडे बघत असते. त्यानंतर आता मीरा रूममध्ये जाते, संध्याकाळ झालेली असते, सत्या अजून घरी आलेला असतो. मीरा मात्र सारखा विचार करत असते, तिला सारखं आता आपल्या आईचा, मधूचा आणि राजचा हसरा चेहरा आठवत असतो. कसं खेळामध्ये तिघेही दंग झालेले असतात आणि खरंच खूप दिवसांनी असे हसताना त्यांना बघून खूप भारी वाटलेलं असतं मीराला. त्याच वेळेस आता रूममध्ये सत्या येतो. आता सत्या धूमकेतू धूमकेतू असं ओरडतच आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय ओरडायला, का बरं आवाज देताय मला? तेव्हा सत्या आता कुडकुडत आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं किती थंडी आहे बाहेर, तुला थंडी नाही वाजायली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय थंडी, नाही नाही मला तरी इथे गरम होतंय बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलते धूमकेतू, अगं सगळ्या शहरामध्ये आपल्या सांगली शहरात टेम्परेचर कमी असतंय, इथे लवकरात लवकर गरम होतच नाही, तुला कसं गरम होतंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते काही मला माहिती नाही बाबा, तुम्ही कसं स्पेशल माणसं आहेत, तुम्हाला वाजत असेल थंडी, पण आम्ही साधी माणसं आहेत ना, त्यामुळे आम्हाला साध्या माणसांना नाही वाजत थंडी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलते धूमकेतू, आम्ही स्पेशल माणसं आणि स्पेशल माणसांना थंडी वाजते आणि साध्या माणसांना वाजत नाही, काय चालू आहे तुझं नेमकं, तुला म्हणायचं आहे काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला म्हणायचं आहे तुम्ही फॅन चालू करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय अगं धूमकेतू इथे एवढी थंडी वाजायली आणि तुला फॅन लावायचा आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय कुठे आवाज येतोय थंडीचा? मला तर नाही येत बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू आवाज येत नाहीये, आवाज असा जाणवतोय, थंडी वाजते वाजते. मला तर असं वाटतंय धूमकेतू जास्त थंडीमुळे ना तुझ्या कानात ना असं काहीतरी दडून बसलंय, ज्यामुळे तुला कसला आवाजही येत नाही आणि असं काही जाणवतही नाही, असंच झालंय बहुतेक. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते काय बी माहिती नाही, तुम्ही फॅन लावा म्हणजे लावा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय अजिबात लावणार नाही, मी फॅन लावणार नाही. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही लावणार का, मग मी लावते, चला जाऊ द्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, मी तुलाही फॅन लावू देणार नाही. तेव्हा मीरा लगेच रुसून बसते आणि म्हणू लागते, ठीक आहे नाही लावायचं ना तुम्हाला, मग माझ्याशी एक शब्दही बोलू नका. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू काय आहे, आता तुला या फॅनवरून भांडायचं आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, मग नाही भांडायचं ना तर लगेच फॅन चालू करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे जमणार नाही म्हणजे नाही, मी तुला सांगितलं ना धूमकेतू, मला थंडी वाजायली आणि मी काय तुला फॅन लावू देणारच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा मग मीच लावते. असे म्हणून आता मीरा बटनाजवळ जाणार. तेच लगेच सत्या आता त्या फॅनच्या बटनाजवळ जाऊन उभी राहतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मी तुला फॅन लावूच देणार नाही. तो इकडे मीरा मनाशीच म्हणू लागते, जर यांनी फॅन चालूच केलं नाही तर मी जे ठरवले ते कसं होईल. त्याच वेळेस आता सत्या मात्र तिथे उभा असतो. मीरा आता सत्याला गुदगुल्या करू लागते, आता बाजूला ओढत असते, पण मात्र सत्या पुन्हा मीराला बाजूला ओढतो आणि बटनाजवळ जाऊन उभी राहतो. आता दोघांमध्ये तू तू मी मी चालू असते. त्याच वेळेस आता मीरा पटकन सत्याचा हात बाजूला ओढते. तेव्हा सत्या पटकन आपला हात वर करतो आणि हात झटकणार ते सत्याकडनं चुकून फॅनचं बटन दाबलं जातं. मीरा पटकन आता दोन्हीही हाताने सत्याला पकडते आणि इकडे फॅन खाली घेते. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो, हे सगळं काय चालू आहे धूमकेतू? तेवढ्यात आता फॅन चालू होताच वरनं गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव झालेला असतो. सत्याच्या अंगावरती खूप छान अशा पाकळ्या पडत असतात. सत्या मात्र एकटक आपल्या बायकोकडे धूमकेतूकडे डोळे भरून बघत असतो, कारण मीरा आता सत्यावरती खूपच खुश असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता घरात पैशाची चोरी झाली असल्यामुळे निरूपाने पोलिसांना बोलवले असतं. आता इथे देविकाने सांगितल्याप्रमाणे चोरीचा आळ आता राजवरती आलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, या असल्या लोकांना ना शिक्षा व्हायलाच हवी, त्यामुळे ना यांना पोलिसांच्याच ताब्यात द्यायचं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए निरूपा, उगाच धूमकेतूच्या घरच्यावरती चोरीचा आळ लावायचा नाही या सांगून ठेवतो. त्याच वेळेस मीरा सत्याचा हात पकडते आणि सत्याला बाजूला घेते. त्याच वेळेस आता मीरा समोर येतो आणि म्हणू लागते, सासूबाई आम्ही गरीब जरी असलो तरी आम्ही साधी माणसं आहे, आमच्याकडे स्वाभिमान आहे, आम्ही चोरी कधीच करत नाही. त्याच वेळेस आता राज म्हणत असतो, मी चोरी नाही केली. पण मात्र आता निरूपाच्या सांगण्यावरून पोलीस म्हणू लागतात, यांचं तुझ्यावरती संशय आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही माझ्या घरच्यावरती चोरीचा आळ लावताय ना, पण लवकरात लवकर मी स्वतः या खऱ्या चोराला नाही शोधून काढलं ना तर नावाची मीरा नाही. आता मात्र मीरा स्वतः या फुसक्या पंकजची चोरी कशी पकडणार आणि सगळ्यांसमोर त्या पंकजचे सत्य कसे बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.